प्रथमतः आपल्या या भागातले काही बैलगाडी मालक ज्यांनी शंभूबाजी ग्रुप खडकवासला हे नाव अखंड महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात पोहोचवलं, पैलवान निखिल सेठ कोरडे आणि पैलवान प्रवीण शेठ दसवडकर यांच्यामध्ये पैलवान प्रवीण शेठ या ठिकाणी उपस्थित आहेत. त्यांना मी विनंती करतो की आपण आपलं मनोगत व्यक्त करायचं.
नमस्कार. आज आपण शिवगंगा खोऱ्यातील सर्व बैलगाडा मालक आणि शिवापूर, खानापूर, जिल्हा परिषद गण या सर्व भागातील बैलगाडा मालक आज आपण या ठिकाणी उपस्थित राहिला. प्रथमतः सर्वांचे मनापासून धन्यवाद देतो. आपण आज इथे उपस्थित राहायचं कारण म्हणजे रुपालीताई रमेश भाऊ कोंडे यांच्या जिल्हा परिषद नुकत्याच लागलेल्या जिल्हा परिषद पंचायत समितीसाठी आज आपण इथे उपस्थित राहिलेलो आहे. रमेश बापू कोंडे यांनी दोन हजार मैदान मैदान किती झालेलं रमेश बापूंनी एक मैदान आयोजित केलं होतं. खरं तर शंभूबाजी ग्रुप खडकवासला हे नाव अख्ख्या महाराष्ट्रामध्ये दोन हजार एकवीसला पुणे जिल्हा केसरी हे मैदान आयोजित झालं. त्याच्यामध्ये आमचा बुलेट असेल आणि किरण गारगोटे मोशीवाल्यांचा एक नाचा म्हणून असा बैल होता, तर आम्ही प्रथम क्रमांक पटकावला होता. मला वाटतं दोन नंबर पार्वती ज्वेलर्सवाल्यांच्या वजीरनी केला होता. तर प्रथमतः शंभूबाजी ग्रुप खडकवासला हे नाव अखंड महाराष्ट्रामध्ये जे पोचलं ते रमेश बापू यांच्या मार्गदर्शनाखाली हे मैदान झालं होतं. तर बापूंच्या बाबतीत सांगायचं म्हणलं तर बापू म्हणजे एक डॅशिंग नेतृत्व, म्हणजे आमच्या एवढं बापूंना म्हणजे तुम्ही शिवगंगा खोऱ्यातले असतील तरी पण बापूंचा अनुभव आम्हाला वेगळा आहे. दोन हजार सतरा साली पंचायत समिती नांदेड खडकवासला गण, त्यावेळेस बापू शिवसेनेचे धनकवडीत राहिला असताना खडकवासला मतदारसंघामध्ये आमदारकीच्या रेसमध्ये होते. त्यावेळेस आमचा ज्यावेळेस पुणे जिल्हा केसरीला एक नंबर झाला त्यावेळेस बापूंचे आणि आमचे एकदम जवळचे संबंध निर्माण झाले. त्याच्यामध्ये संबंध निर्माण व्हायचं कारण म्हणजे आपले बांडेवडेले आप्पावाळ असतील, लालावाळ असतील, नितीन म्हणजे ही सगळी मंडळी असतील. तर योगायोग असा आला की दोन हजार सतरा साली खडकवासला नांदेड गणामध्ये पंचायत समिती एस टी एन टीला आरक्षण पडलं आणि आमचा एक मित्र होता तर बापूंक सहज गेलो आणि रात्रीच्या अकराची वेळ होती, तानाजी थोपटे म्हणून आपले शिवसेनेचे पदाधिकारी होते इथले. तर सहज बापूंक गेलो आणि म्हणलं बापू आम्हाला पंचायत समिती लढायची. म्हणजे आजची परिस्थिती बघता आज आमचं नाव अख्ख्या महाराष्ट्रामध्ये या बैलगाडा क्षेत्राने मोठं केलं. आता आम्ही खाली येताना विलास पैलवानचं ना पैलवानचं आमचं बोलणं झालं की पैलवान म्हणले मी एक जागतिक विजेता पैलवान आहे, मिलिटरी रिटायर आहे, पण हे सगळं असताना ह्या बैलगाडी क्षेत्रांनी एक एक वेगळ्या उंचीवर नेऊन आपल्याला ठेवलेलं आहे. तर हे कुणी एवढी म्हणजे थोडक्यात सांगायचं म्हणलं तर ह्या बैल मालकांनी आपल्याला एक वेगळ्या उंचीवर नेऊन ठेवलेलं आहे. तर मी पहिल्यांदा असं म्हणलं की बाबा सांगायला गेलं तर आपल्याकडे पण काय नाही, पण आज आपण मान्यवरांच्या लाईनीत बसलो, ही सर्व कृपा असेल तर या बैलगाडा मालकांची ना आम्ही त्याला कायम ऋणी आहे तुमचे. तर विषय असा झाला की बापूंच्या बाबतीत सांगायचं म्हणलं तर आम्ही रात्री अकरा वाजता बापूंच्या घरी गेलो, म्हणलं बापू पंचायत समिती लढायची. बापूंनी पहिली आमची तोंड बघितली. आता ते दाढी पांढरी झाली त्यावेळेस आम्हाला दाढी मिशा बी उगावली नव्हती. बापू म्हणले हे काय बा सदस्य ग्रामपंचायत होणे इतकं सोपं नाही. नाही बापू म्हणलं आम्ही लढवणार. तर कदम म्हणून नांदेडचे उमेदवार होते आणि माझ्या मित्राची मंडळी होती साठे म्हणून, स्वाती साठे म्हणून उमेदवार होता. बापू म्हणले तुमची कॅपॅसिटी काय आहे? म्हणलं कॅपॅसिटी काय नाही, एक दोन एक हजार मतदान तरी आम्ही घेईल. बापू म्हणले ठीक आहे तुम्हाला तिकीट देतो. बरं तिकीट देतो म्हणून चालत नाही. आता पंचायत समिती झेडपी कालच नगरसेवक झाले, तुम्ही परिस्थिती बघता दहा दहा कोटी रुपये देऊन नगरसेवक पडलेले आहेत, म्हणजे अशी परिस्थिती झाली आहे. बापूंनी आमच्या बघितलं पैसे खर्च करण्याची तयारी, म्हणलं बापू दोन तीन लाख रुपये खर्च करणार, म्हणले तिकिटाला दहा वीस लाख रुपये लागतील. मग असं आमची चेष्टा करते. बापू म्हणले ठीक आहे तुम्हाला तिकीट देतो. दत्तानाना रायकर झेडपी लढले आणि बापूंनी जाताना आम्ही मी परत एकदा घराच्या आतमध्ये आलो, बापू म्हणलं बापू तिकीट घरी देणार आहे का आम्हाला? बरं तिकीट देणार आहे का म्हणल्यावर म्हणजे तिकिटाचा विषय थोडा वेगळा होता. एस टी एन टीचं तिकीट होतं, मराठ्याच्या पोरांनी लव्ह मॅरेज केलं होतं आणि तेव्हा नेमकं प्रकरण दुसरं चालू होतं. बाबा थोडं आम्ही म्हणलं आपला झटका होऊ शकतो त्याच्यामध्ये. मराठ्याचं पोरगं एस टी एन टीची पोरगी होती. म्हणलं चला आपला झाला तर एक मराठा लाख मराठा हिशोबाने लढू, अशा हिशोबाने थोडा प्रयत्न केला. पण असल आम्ही आलो मावळातून राहिला खडकवासल्यामध्ये. आता आम्ही आलो बाहेरून स्थायिक झालो खडकवासल्यामध्ये, तर ते गाववाले जागे झाले. आईला ह्यांनी एक लव्ह मॅरेज असं आणलंय, तर त्यांनी असं केलं की दुसरं एक लव्ह मॅरेजचं शोधलं जोडपं. तो म्हणला हे एक मराठा आहे का, आपण बी एक मराठा लाख मराठा हो. त्यांनी आणलं राष्ट्रवादीचं तिकीट, रमेश बापूंनी दिलं आम्हाला शिवसेनेचं तिकीट. आज एवढ्या साध्या कार्यकर्त्याच्या शब्दावर आज पंचायत समितीचं तिकीट आज बघायला गेलं तर लोक पन्नास पन्नास लाख रुपये देऊन लाईनीला उभी आहेत तिकिटाच्या बाबतीत, तिकीट देत नाही आहेत. आम्ही परिस्थिती बघितली. काल परवा इलेक्शन झालं, आमचे मित्र रडले संदीप पाटील बुवामध्ये, सगळी परिस्थिती आम्ही बघितली. दहा एक कोटी रुपये खर्च झाला, दोनशे पस्तीस मतांनी सीट गेलं. पण त्यावेळी जे आम्हाला बापूंनी जाता जाता एकच गोष्ट सांगितली की जर तुम्हाला तिकीट नाही दिलं तर मी पक्षाचा राजीनामा देईन, तुम्ही कामाला लागा. म्हणजे एवढं म-, मोठं मन असणारा नेता आणि डॅशिंग नेता, हो काय ह्या नेत्याच्या पाठीमागं उभं राहणं म्हणजे आपल्याला पाच वर्षाची सर्वात मोठी ताकद भेटणार आहे. आज मी इथं भाषण करतोय, विरोधात उभे राहणारे पंचायत समिती सदस्य नितीन वाघ असत्यान, समजा आमचे बाप्पू असत्यान, हे दोघं संघ असायचे तेव्हा आम्ही त्यांच्या बरोबर असायचो. दादांचे बी आमचे चांगले संबंध, पण बाप्पू अतिशय डॅशिंग नेतृत्व, त्यांच्याबरोबर असणारे मंगेश माळी अतिशय बैलाचं त्यांना पण नाद. बाप्पू असं झालं नाही की आता सध्या बापूंच्या मागं व्याप पाडल्यामुळं, पण मी सर्वसाधारण कार्यकर्ता होतो शिवसेनेचा, मला शिवसेनेचं पद होतं, पण प्रत्येक वाढदिवसाला बापू केक घेऊन यायचे. आता बापूंच्या मागं मोठा व्याप झालेला आहे, बापू आता उ-, मोठ्या उंचीवर गेलेले आहे, आम्हाला पण काही गोष्टी समजतात. पण मला आप्पाचा फोन आला की असं असं आहे, तर आपण शिवापूर आणि खानापूर गणातील जे सर्व बैलगाडा मालक आहेत, तर आपण सर्वांनी, अ, एकमुखाने, अ, आपल्या रुपालीताई रमेश भाऊ कोंडे यांना सर्वांनी अतिशय मोकळ्या मनाने सर्वांनी पाठिंबा देऊन त्यांना पण जिल्हा परिषद सदस्य बनवून सभापती बनवायचे आपलं काम आहे. त्याच्यानंतर जर बापूंचं कोण जवळीक असेल तर माझं असं म्हणणं आहे की जे पुणे जिल्हे पुणे जिल्हा केसरी जे मैदान घेतलं होतं त्याच्यानंतर जो खंड पडला ते परत एकदा त्या जोशाने ते मैदान चालू करावं, कारण की त्या मैदानाची हवा वेगळी होती. बापूंना मी एक वर्ष फोन केला, आप्पांनी नाही म्हणलं बापू मैदान घ्यायचे, बापू म्हणले बाबा आपण मैदान नाही दहा लाख रुपये क्रिकेटच्या स्पर्धेला ठेवू, बैलगाडा मालक लय खतरनाक माणसं आहेत, कारण की त्यावेळेस संघटना नव्हती, एक गाडी इथं सुटायची एक गाडी तिथं सुटायची, निकालावर तरी कुणाची भांडणं, परिस्थिती वेगळी होती. आजची परिस्थिती वेगळी आहे. आज मैदान आपलं शंभर फेऱ्याचं मैदान चार वाजता फायनल होती, त्याच्यामुळे आमचं पुन्हा एकदा, अ, रुपालीताईंना अखिल भारतीय बैलगाडा संघटना महाराष्ट्र राज्य आमचे विलास पैलवान असतील, नितीन आबा शेवाळे असतील, मला आबांचा पण फोन आला होता कार्यक्रमाला, दुपारी आमचं बोलणं झालं, म्हणले कार्यक्रमाला यायला जमणार नाही. तर आपण सर्वांनी मिळून शिवगंगा खोऱ्यातील असतील, परत आम्ही समजा खडकवासले ती आमचे नातेवाईक असतील, आपल्या सर्वांचे मित्रमंडळी असतील, तर आपण सर्वांनी एक दिलानी काम करून रुपालीताईंना सभापतीपर्यंत नेण्यापर्यंत आपण प्रयत्न केले पाहिजे. एवढे बोलून माझे भाषण थांबवतो, धन्यवाद. तर आता बोलणं जाण्याप्रमाणे आता जिल्हा परिषद पंचायत समिती आता पंधरा दिवसावर आलेली आहे, पण आता मागून मला असं सांगण्यात आलं की जिल्हा परिषद पंचायत समिती झाल्यानंतर ह्या सगळ्या गोष्टी त्याच्यानंतर पंधरा दिवसांनी तुम्हाला लवकरच पुणे जिल्हा केसरीचं मैदान बघा बघायला भेटेल आणि बक्षीस आतापर्यंत जे महाराष्ट्रात कोणी ठेवलं नाही अशा प्रकारे हे मैदान असं मला मागून सांगण्यात आलेलं आहे. नाही तर मला परत विचारसान मैदानाचं काय झालं, मागून सांगितलं तुम्ही बापूंना विचारलं तरी चालेल. धन्यवाद, मला आज इथं बोलण्याची संधी दिली त्याच्याबद्दल मी सर्वांचे मनापासून आभार मानतो आणि माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.